ऐसा बाप मानुस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम से काटी लाचारी म्हणे हक्कासाठी लढा रे. ऐसा बाप माणूस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम से काटी लाचारी म्हणे हक्कासाठी लढा रे. तुम्ही हक्कासाठी लढा रे, तुम्ही हक्कासाठी लढा रे.
Doctor Babasaheb Ambedkar म्हटलं की सर्वांच्याच आयुष्यातली एक प्रेरणा आणि एक ऊर्जा आहे. बाबासाहेब आंबेडकरांची समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही महत्त्वाची मूल्य सर्वांच्याच सर्व समाज घटकांच्या मध्ये रुजावीत असं सर्वांनाच वाटतं. पण त्यासाठी काम करणारी जी मंडळी, जी त्यासाठी काम करणारी झटणारी हातं ही कमी प्रमाणात आणि क्वचित आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाप माणूस या रॅपने प्रसिद्ध असणारी एक क्रांतिकारी रॅपर आज आपल्यासोबत जोडली गेलेली आहे. आपण तिच्याशी खास बातचीत करण्यासाठी इथे मॅक्स Maharashtra मध्ये आपण तिच्याशी खास खास बातचीत करणार आहोत. माही, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न हा राहील की डॉक्टर babasaheb ambedkar यांची भूमिका तुमच्या जीवनामध्ये काय आहे?
डॉक्टर babasaheb ambedkar, तर मी शाळेत असल्यापासूनच, म्हणजे आपण सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ऐकलं आहे, तर त्यांची खूप मोठी आणि प्रखर भूमिका आपल्या सर्वांच्या जीवनात आहे, तशीच माझ्या जीवनात पण आहे. एक काय म्हणतात प्रेरणास्त्रोत आहेत ती, ते आपल्या शिक्षणासाठी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जे त्यांच्या आयुष्यात त्यांचं खूप जास्त महत्त्व आहे. आणि मी आत्ता त्यांच्यावर एक गाणं लिहिलं होतं त्यांच्या जीवनावर, म्हणजे एक छोटा प्रयत्न केला होता माझ्या परीने.
ओके,
बाप माणूस नावाचं गाणं आहे.
काय प्रेक्षकासाठी दोन ओळी?
हां. ऐसा बाप माणूस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम से काटी लाचारी म्हणे हक्कासाठी लढा रे. ऐसा बाप माणूस था वो जिनको बाबा कहते सारे, कलम से काटी लाचारी म्हणे हक्कासाठी लढा रे. तुम्ही हक्कासाठी लढा रे, तुम्ही हक्कासाठी लढा रे.
एकंदरीतच माही, मला असं विचारावंसं वाटतं की म्हणजे आप हे जे काही कौशल्य आहे तर म्हणजे हे जन्मजात कोणालाच मिळत नाही, यासाठी खूप मेहनती करावं लागते. पण हे कौशल्य, लिखाण आणि हे संगीत आपल्याकडे पण आहे असं तुला कधी जाणवलं आणि तू पहिलं गाणं कधी लिहिलंस आणि ते कोणतं होतं?
ओके, तर मी कॉलेजमध्ये असताना कविता वगैरे करायची. त्यानंतर कॉलेज संपल्यानंतर मी इंजिनिअरिंग केलं आहे. तर दोन हजार एकोणीस नंतर पण मी कविताच लिहित होती. तर एक किसान प्रोटेस्ट झालं होतं, शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीला झालं होतं.
ओके,
तर ते आंदोलन खूप असं प्रेरणादायी होतं की आणि हिट करणार होतं की हे आपल्या देशात घडते आणि सरकारचं लक्ष नाही किंवा सरकार त्यांना विरोध करते, त्यांना सपोर्ट न करता. तर मग मला असं वाटलं की ते म्हणजे माझ्यासारख्या यंग लोकांच्या तरुणाईमध्ये त्या गोष्टीचं एवढं काय महत्त्व नाही देते तरुण तरुण लोक, आणि त्याला त्या इम्पॉर्टन्स नाही वाटत त्या त्या गोष्टीचं त्यांना, पण जे की वाटलं पाहिजे, एक मोठा मुद्दा होता.
ओके,
तर मग त्यासाठी मला असं वाटलं की मी रॅप लिहावं. म्हणजे रॅप असं असं एक कला आहे, अशी एक कला आहे की जी तरुणांमध्ये जास्त काय म्हणतात फेमस आहे किंवा ट्रेंडिंग आहे असं म्हणू शकतो, की लोक पटकन कॅच करतात आणि आवडते त्यांना ती.
बरोबर. पण रॅपचा एक विशिष्ट म्हणजे आपण जर बघितलं तर बरीच लोक आहेत की रॅप लिहितात, पण त्या रॅपचा आणि तुझ्या रॅपचा म्हणजे कसा म्हणजे संबंध काय आहे?
हां
आणि म्हणजे आता बरेच एम सी बीम सी असे काही नावं लावून रॅप करणारी पण मंडळी आहेत, परंतु त्यांचा काही समाजाच्या मला वाटत नाही की समाजासाठी काही त्यांचा फायदा होत असेल.
हां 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 नाही, मी मूळ म्हणजे ना रॅप ही सुरुवातच अशी झाली होती ना की रेसिझमच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी यू एसमध्ये सुरू झालं होतं रॅप कल्चर. तर म्हणजे मूळ मेन त्याचा हेतूच हा होता ना की आपल्या गोष्टींसाठी, आपल्या काय म्हणतात त्याला, हक्कासाठी बोलणं. तर मी तेच माझ्या रॅपमधून मांडायचा प्रयत्न करते. सध्या असं होतंय की डिस्कल्चर आलं, एकमेका एका दुसऱ्याला काय म्हणतात ना खालच्या दर्जाचं बोलणं किंवा त्याची डिसरिस्पेक्ट करणं.
म्हणजे तुझा पहिला रॅप मी ऐकला होता की जंगलाचा राजा, तर म्हणजे एकंदरीत जर तुझी रॅपची जी काही कला आहे ती जर बघितली तर आदिवासी आणि म्हणजे आदिवासी भा भागातील मूळ प्रश्नाला हात घालणारी मला वाटते.
हम्म. हम्म, हम्म,
तर सत्याहत्तर वर्षे स्वातंत्र्याची झालेली आहेत, परंतु तुला काय वाटतं की म्हणजे आदिवासी समाजाचं काय स्थान आहे स्वातंत्र्याच्या या सत्याहत्तरीमध्ये, काय स्थान आहे आदिवासी समाजाचं? तू प्रामुख्याने आधी सम आदिवासी समाजावर बोलतेस, रॅप लिहिते लिहितेस, त्यांच्या विकासाच्या जे काही त्यांचे विकासाचे मुद्दे आहेत ते तू तुझ्या रॅपच्या माध्यमातून मांडतेस.
हम्म, हम्म, हम्म.
तर तू म्हणजे स स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरीमध्ये आदिवासी समाजाच्या प्रश्नांकडे कसं बघतेस?
हम्म, हम्म. खरं तर सत्याहत्तर वर्ष झाली आहेत, पण खरंच आपण खरंच आपण आझाद आहोत किंवा आपण तेवढं फ्रीडम आहे का याच्यावर प्रश्नचिन्हच आहे. म्हणजे आताचं तुम्ही जर बघत असाल, आताची जी सध्याची पण जी परिस्थिती आहे देशामध्ये त्यावरून पण तुम्ही असं ऐकलं असेल हसदेव जंगल ची कटाई चालू आहे, तिथं खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज राहतो आणि ते त्या त्यासाठी प्रोटेस्ट करतात की आमचं जंगल नका तेवढं, आम्ही वाढवलंय, आम्ही राहिले, आमची पूर्ण पिढी राहिली या जंगलामध्ये.
हम्म.
तर म्हणजे ते संवर्धन करतायत जंगलाचं, पण त्यांचे प्रश्न ऐकले जात नाहीत किंवा त्यांना एवढा इम्पॉर्टन्स दिला जात नाहीये, कारण त्यांना मूळ प्रवाहात म्हणजे खूप कमी प्रमाणात मांडलं जातंय.
बरोबर.
तर हां, तर ह्या गोष्टीमध्ये थोडे मागे आहे आदिवासी समाज पण, आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय मोस्ट ऑफ लोकांकडून.
पण म्हणजे मुख्यतः की आदिवासी समाजाची ही प्रमुख मुद्दे आहेत की म्हणजे जलजंगल जमिनीचा पण प्रश्न आहे, त्यावरही प्रामुख्याने बोललं जातं.
जल जंगल जमीन. हम्म हम्म.
परंतु अ, म्हणजे अ, जर काही बॉक्साईट्स असतील किंवा जंग जलजंगल जमिनीवर बरेच प्र म- म्हणजे बरेच प्रश्न आहेत आजही त्यांचे, तर ह्याकडे कसं बघतेस तू?
हम्म, हम्म. अ, मी एक गाणं केलं होतं जल जंगल जमीन, माझं पहिलं ऑफिशियल सॉन्ग होतं अ, जंगलचा राजा नावाचं.
ओके.
तर त्याच्यात मी खूप मुद्दे मांडले मांडले होते आणि त्या आणि त्या जंगलात राहून पण ते किती खुश आहेत, जंगलाला वाढवून किती खुश आहेत, भले ते सुविधांपासून दूर आहेत.
हं. हं.
तर अ, त्यामध्ये मी या गोष्टी मांडल्या होत्या आणि अ, अजूनही मांडत असते.
काय लिहिलं होतं त्यामध्ये?
विकासाचं खूळ हे पण गाणं केलं होतं, ज्याच्यामध्ये असं होतं की अ, बास झालं विकासाचं खूळ, विकासाचं खूळ, म्हणजे की जे विकासाचं क्रेज आलं आहे, डेव्हलपमेंटचं क्रेज आलं आहे, त्याच्यामध्ये आपण मेन एसेन्स जो आहे आपला जगण्याचा, जंगल, जल, जमीन, तर ह्या गोष्टींना मागे ठेवतोय आणि नको त्या गोष्टींच्या मागे पळतोय.
हं.
तर ते मांडायचा प्रयत्न केला होता आणि लोक भरकटत चालले असं म्हणायला अ, काय म्हणतात, वावगं नाही आहे सध्या.
बरोबर. ब म्हणजे एकंदरीत बघितलं गेलं तर म, अ, तुझी म्हणजे लोकप्रियता अलीकडच्या काळामध्ये अ, खूप म्हणजे बऱ्यापैकी चांगलीच वाढलेली आहे आणि जे एन यू सारखे असेल किंवा अहमदाबाद किंवा टीस मुंबई यासारख्या मोठ्या इन्स्टिट्यूटमधून पण तुला अ, म्हणजे बोलवणं येतं आहे की तुम्ही या आणि आमच्याकडे प्रेझेंटेशन करा किंवा आमच्या इथल्या स्टुडंट जी काही स्टुडंट्स आहेत त्यांना मार्गदर्शन करा किंवा ह्यांच्यासमोर तुमचं प्रेझेंटेशन प्रेझेंटेशन करा क- की तुमची भूमिका कळली पाहिजे.
हां हां.
म्हणजे काय वाटतं, पहिल्यांदा जे एन यूमध्ये तू प्रेझेंटेशन केलंस आणि नंतर अ, काय भावना म्हणजे काय भावना होत्या आणि तिथला रिस्पॉन्स काय होता लोकांचा?
अ, मी जे एन यूमध्ये तीन वर्ष आधी की दोन वर्ष आधी I think perform केलं होतं आणि तो माझा पहिला परफॉर्मन्स होता. मी कधी परफॉर्म केलं नव्हतं रॅप सॉन्ग आणि एकच गाणं लिहिलं होतं, जंगलचा राजा. तर अ, तेव्हा कॉन्फिडन्स खूप लो होता, पण तरी पण अ, तिथल्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद इतका चांगला होता, इतका प्रोत्साहन दिलं त्यांनी मला, अ, म्हणजे खूप चांगला प्र- एकाच गाण्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता जंगलचा राजा या गाण्यानंतर.
ओके.
आणि मग मी बाबासाहेबांवर गाणं लिहिलं होतं बाप माणूस, ते पण तिथे परफॉर्म केलं. तर अ, हां, तर रिस्पॉन्स खूप चांगला येतोय. अ, काय म्हणतात, फेम इतकं नाही आहे, बट <laughs> हां, रिस्पेक्ट चांगल्या गोष्ट, म्हणजे चांगले लोक अप्रिशिएट पण करतायत की चांगलं लिह लिखाण आहे वगैरे असं.
ओके. रॅप लिहिताना बरेच गमती जमती होत असतील आणि म्हणजे कधी एखादी ओळ लिहून ती पटली नाही की आपण समजा दुरुस्त करण्यासाठी तिला खोडून पण काढतो आणि नंतर अ, म्हणजे अ, एखादा स्टांजा पण लिहिला गेला तरी पण म्हणजे आपल्याला सॅटिस्फाईड होत नाही की यार हा म्हणजे पंच बसतोय का किंवा अ, ख- बऱ्यापैकी हा हे रॅप जो लिहिला आहे आपण हा लोकांमध्ये प्रभाव टाकू शकतोय का असं म्हणजे अ, वाटतं.
हां हां. हां हां. बरोबर.
पण काय अशा गमती जमती आहेत का की म्हणजे अ, तुला असं वाटतं की म्हणजे त्याच्याकडे बघितलं की काहीतरी वेगळंच <laughs> झालंय?
अ, गमती जमती <laughs> आता असं स्पेसिफिकली काय आठवत नाही गमती जमतींबद्दल, पण हा खूप वेळा असं होतं की क- अर्ध्या तासातच एखादं गाणं सुचतं आणि खूप वेळा असं वाटतं की होतं की अ, तीन चार दिवस जरी गेले तरी मला जे म्हणजे जो मेन मुद्दा आहे, जो गाण्यातला मेन एसेन्स आहे तो सु- सुचत नाही, असं होतं, स्टक होतं एका ठिकाणी, असं होतं बऱ्याच वेळा. आणि हां, मी रॅपबॉस म्हणून एक म्युझिक प्रोड्युसर आहे, त्यांच्याकडे म्युझिक तयार करत असते. तर खूप छान म्युझिक करतात ते. माझ्या गाण्याचं सगळं म्युझिक तिथेच झालेलं आहे पुण्यामध्ये.
ओके.
तर हां, तर रेकॉर्डिंग वगैरेमध्ये मजा येत असते.
आजकाल म्हणजे समाजकारण आणि राजकारणावर बरेच रॅप लिहिणारी अ, मंडळी आहेत आणि रॅपर्स आहेत, अ, परंतु म्हणजे अ, त्यांच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघलं जातं आणि अम, संगीताला म्हणजे अ, संगीताला तेवढ्या प्रमाणात म्हणजे अ, स्थान नाही, परंतु बाबासाहेबांच्या एकंदरीत चळवळीमध्ये जर बघितलं तर वामनदादा कर्डकांपासूनच अ, म्हणजे एक मोठी भीमराव कर्डकांची पण एक फळी राहिलेली आणि एक मोठी फळी म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीत म्हणजे शाहिरांनी काम केलेले, यो- योगदान दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर तू म्हणजे स्वतःला कसं बघतेस पुढं, की आता सहा डिसेंबरचा दिवस पण आता उद्या उजाडेलच आणि अ, लाखो जनसमुदाय सहा डिसेंबरसाठी अ, चैत्यभूमीला दाखल होईल.
हम्म, हम्म. जातील, बरोबर.
तू कसं बघतेस अ, या सगळ्या ह्याच्याकडं आणि तुझं काय योगदान राहील येणाऱ्या काळामध्ये ब- एकंदरीत babasaheb ambedkar आणि त्या थॉट प्रोसेसच्या चळवळीमध्ये किंवा एक ट्रायबल आणि आदिवासी कल्चरच्या चळवळीमध्ये?
अ, सहा डिसेंबर येत आहे, चैत्यभूमीवर आता गर्दी होईल, बरोबर. अ, तुम्ही खूप मोठी मोठी नावं घेतली, जे वामनदादा वगैरे, त्यांचं खूप मोठं योगदान आहे आपल्या समाजामध्ये किंवा अ, काय म्हणतात ना, साहित्य कलेमध्ये पण. अ, मी माझं मी छोटासा प्रयत्न करत असते माझे माझ्या गाण्यांमधून. अ, त्या फळीमध्ये तर नाही बसवू शकणार कधी, पण अ, हा माझा एक प्रयत्न असतो की माझ्या परीने जितकं सांगता येईल अ, की काय काय असं वाटलं पाहिजे समाजाला, अ, समाजाबद्दलच, तर त्याचा प्रयत्न करत असते आणि तोच मी पुढे करत राहील यापुढे पण. अ, माझ्या अ, म्हणजे आद आदिवासी समाजासाठी पण, अ, विकासाच्या विनाशकारी विकासाविरुद्ध पण आणि बाबासाहेबांबद्दल पण.
हं. सहा डिसेंबर निमित्त काय संदेश राहील?
सहा डिसेंबर निमित्त बाबासाहेबांचे विचार घेऊन पुढे चला अ, आणि एकजुटीने राहा.
ला
फक्त बाबा बाबासाहेबाचं हेच अ, म्हणणं होतं ना, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर अ, भरकटू नका ह्या ह्या जे हे जे स्टेटमेंट दिले त्यांनी ह्याच्या अ, ह्याच्यापासून, आणि हा मुद्दा घेऊनच पुढे जात राहा. चैत्यभूमीला तेच एक अ, प्रण घे की शिका, संघटित व्हा.
धन्यवाद माही, अ, मॅक्स महाराष्ट्राला वेळ दिल्याबद्दल अ, खूप खूप आभार.
Thank you, thank you so much.
अ, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जो काय बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र आहे, तर ह्या टॅगलाईनवर आणि या बाबासाहेबांच्या अ, मंत्रावर सर्वांनी चाललं पाहिजे आणि विनाशकारी जे काही मुद्दे आहेत, अ, म्हणजे आदिवासी स समाजाच्या अ, विरोधातले जे काही मुद्दे आहेत त्याच्या विरोधात मी अ, सतत रॅप लिहित राहील असं अ, माही अ, ग- घाणे यांनी अ, ब- प्रतिपादन केलेलं आहे. तर मॅक्स महाराष्ट्रामध्ये अ, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.